आपण रोज शहराच्या गोंगाटात अडकलेलो असतो, पण कधी स्वतःसाठी थांबला आहोत का? शहरापासून दूर डोंगर दऱ्यांच्या कुशीत एक शांत जग वसलेलं आहे, जव्हार, जिथे हवा मोकळी असते आणि निसर्ग मनाशी बोलतो. खडखड डॅमच्या काठावरचं कॅम्पिंग, शांत पाण्यावरची बोट राईड, ड्रोनमधून दिसणारा निसर्ग आणि रात्रीची गहिर शांतता. हा व्लॉग फक्त फिरण्याबद्दल नाही, हा आहे मन शांत करण्याचा, निसर्ग अनुभवण्याचा आणि जव्हारला जवळून ओळखण्याचा एक छोटासा प्रयत्न.
तर मंडळी, आम्ही आलो आहे Jawhar कॅम्पिंगला. पिक्चर बघायला ना असं एकदम भारी आहे. आज आपला नागपूरचा भाऊ आपल्यासोबत आहे आणि Jawhar Camping इथं देवादादा आहे. सध्या तो म्हणजे जमीन जरा चोपत होता, लेवल करत होता. आता आमच्या गाव म्हणजे गावाला बोलतात चोपत वगैरे होता. आता कोणाच्या गावाला नसेल म्हणत तर एक थोडं सांगितलं त्याचं डिस्क्रिप्शन. बोट रेडी करतात आपली आणि बाकी व्ह्यू बघा ना, म्हणजे आम्ही वरतून आलो, उतरताना जाम मजा आली. तुम्ही व्हिडिओमध्ये थोडंफार बघितलंच असेल. आणि कॅम्पिंग आपली मस्तपैकी इथं करायची, म्हणजे टेंट इथं लावायचा की इथं लावायचा, कारण व्ह्यू भारी आहे ना, मजा तर येणार आहे. आता आपण आलो, आपल्याला थोडं लेट झालं बट ठीक आहे. आता बोटमध्ये बसूया आणि मस्तपैकी जरा निसर्गाचा आनंद घेऊया. तुम्हाला यायचं असेल बिंदास कॅम्पिंगला या. कोणी माझ्या इन्स्टा पेजला आणि आपल्या यूट्यूबला पण आहे खडखड डॅमची रील, जी कोणी बघितली नसेल ती बघा तुम्ही. आणि त्याच्यानंतर तो जो व्ह्यू होता ना तो एक्झॅक्ट तिकडे समोर होता, म्हणजे त्या साईडने ड्रोन फ्लाय केलेला आणि तिकडचा तो व्ह्यू होता आणि आपण सध्या त्याच्या मागच्या साईडला आहोत. तर इथून आपल्याला शूट करायचं, म्हणजे आता आपण जाणार आहोत आणि मजा घेणार आहोत. आपला भाऊ नागपूरचा आहे, तो तिकडं प्री वेडिंग वगैरे करतो. कोणाची ऑर्डर वगैरे असेल तर सांगा. भाऊ बोलतो की इकडं ना हे जे आहे ना फुल एकदम प्री वेडिंगसाठी आहे, म्हणजे भारी वाटते.
नहीं, सही में बहुत अच्छा है। जिसको आ, एक आ, रहता ना कि प्रॉपर प्री वेडिंग शूट करना है, Location देखना और रिलैक्स करना है, और शूट के लिए बहुत जो सबसे मेन होता है टाइमिंग, शूट का जो टाइमिंग होता है ना वो यहाँ मिलेगा भाई। मैं इतने साल से नागपुर में शूट कर रहा हूँ, ऐसी Location नहीं मिली अभी तक, तो यहाँ है वो मुझे फील हुआ। मस्त कपल के लिए इनने बनाया, अगर ड्रोन शॉट ले रहा है वो आगे वाला बंदा तो अरे नारे प्यारे न्यारे हो जा रहे हैं, गोवा का फील लेगा ये।
असा निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल तर जव्हारला या, Jawhar Camping आहे. म्हणजे इथं तुम्हाला काही टेन्शन नाही, निवांत राहायचं, निवांत शूट करायचं, निवांत वेळ घालवायचा आहे, काही काही नाही. यायचं, गाडी लावायची, टेंटची व्यवस्था आहे, बाथरूम वगैरे मस्तपैकी आहे मोठं, असं नाही की नॉर्मल एक दोन अडचण होतील. आणि बाजूलाच पाणी आहे, त्याच्यामुळे फुल एकदम वाईबच वेगळी आहे. आणि मस्तपैकी या तुम्ही, तुम्हाला आता तुम्ही कंटेंट क्रिएटर असाल, निवांत वेळ असेल, या बिंदास शूट करा, तुम्हाला काही रिस्ट्रिक्शन नाही. आता आपल्याकडे ड्रोन वगैरे बिंदास फ्लाय करा बिंदास. मेन म्हणजे शांतता भारी आहे, म्हणजे इथं जी शांतता भेटली ना ती वेगळीच वेगळीच लेवलची आहे, मजा आहे.
कोई मुझे हार्ट दे दो गाइज, <laughs> मेरा मेरा अकेले का हार्ट इधर ही है, कोई इसको जोड़ दो ऐसा.
<laughs>
हा हा हा, क्या वाईब आ रहा है. <laughs> भेटेल भेटेल, कुठेतरी कोपऱ्यात असेल, भेटेल ती. भाऊ लोक थोडी बोट साफ करतायत, क्लीन करतायत आपल्यासाठी. तोपर्यंत जरा आनंद घेऊ निसर्गाचा.
खडखड डॅमच्या काठावरती आम्ही बोट राईडला निघालो. शांत पाण्यावर हळूच पुढे सरकणारी बोट, आजूबाजूला पसरलेला निसर्ग आणि मध्येच पाण्यात उभं असलेलं हे एकटं झाड. आकाशात ड्रोन उडत होता आणि खाली निसर्गाचं खरं रूप दिसत होतं. वरून पाहिलं की कळतं, डॅम, डोंगर, जंगल आणि पाण्याचा पसारा हे सगळं किती सुंदर आहे. सूर्य मावळतीकडे झुकत होता. पाण्यावर सोनेरी रंग उतरू लागले आणि त्या क्षणी वेळ थांबली असल्यासारखी वाटत होती. मन जास्त काही साठवतं.
मंडळी, संध्याकाळ झाली, जरा ब्रेक घेतला. तुम्हाला थोडं निसर्ग दाखवू. जो कॅम्पिंग पॉईंट आपण दिवसा बघितला तो रात्री कसा दिसतो बघायचा आहे. ही बघा, अशी पूर्णच्या पूर्ण लाईट आहे इथं. ती जवळून पण दाखवतो. इथं झाडाला ते तुम्हाला कितपत दिसतं असं, हे बघा, झाडाला पूर्ण त्यांनी लाईट लावलेली, लाईटिंग लावलेली आहे. काय वाईब आहे बघा. आणि इथं बिचारा एकटं हृदय चमकतंय. कोणी हृदयात जागा देतं का मला? म्हणजे पेंढा असतो ना, पेंढा, गवत म्हणतात, त्यांनी मस्तपैकी ते भरलेलं आहे. Jawhar Camping म्हणून मस्तपैकी असा बोर्ड, थोडा लायटिंग, इथे एखादा स्टार आणि इथून चालायला वगैरे असं नॉर्मल. म्हणजे ॲक्च्युली ना वाईबच वेगळी आहे. आणि या साईडला सुद्धा आहे बघा, जसं आपण चाक बघितलं बघा, चाक मस्तपैकी त्यांनी चाकाला मस्तपैकी लायटिंग वगैरे लावलेली आहे झाडाला. आणि इथं बैलगाडी. म्हणजे जे आपल्याकडे सामान असतं ना त्याच्यातून काही आपण नवीन क्रिएटिव्ह करतो ना, खूप भारी वाईब येते. आता मी असा एक ड्रोन शॉट घेऊन तुम्हाला दाखवतो मी. आपला भाऊ इथं बसलेला आहे आरामात, एक टेंट त्याला, एक टेंट मला. फुल एकदम निवांत झोपायचं. आणि सध्या इथं कोण नाही आहे. जर तुम्ही थर्टी फर्स्टसाठी प्लॅन करताय तर बेस्ट जागा असेल मला तरी वाटतं, कारण निसर्गाच्या सान्निध्यात यार, किंवा तुम्हाला तुमचा मोकळा निवांत वेळ हवा असेल तरी वेल अँड गुड आहे. या बिंदास या, कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, लिंक दिलेली आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि या. हवं तर आपलं यूट्यूबचं चॅनलचं नाव घ्या, ठीक आहे, माझं नाव सांगा, कन्सेशनचं माहीत नाही, पण बुकिंग तरी होऊन जाईल, कारण आपण अजून एवढ्या वरच्या लेवलला नाही पोचलो की जे आपल्याला कन्सेशन देतील ते. बट तुम्हाला जर दिलं तर चांगलं आहे. काही काही टायमाला काय होतं की आपण येतो आणि गाडी दुसरीकडे पार्किंग करायची आणि इथं यायचं, मग काही काही लोकांना भीती वाटते की अरे गाडी तिकडे लावली, पण याची चिंता काहीच नाही, गाडी डायरेक्ट इथपर्यंत येते. वरतून असा रस्ता येतो आहे, म्हणजे उद्या मी दाखवता होतो तुम्ही किंवा तुम्ही ड्रोन शॉटमध्ये बघितलाच असेल. आणि ही बघा आपली गाडी इथं लावलेली आहे, इथं म्हणजे खाली पार्किंगची व्यवस्था आहे, इथं पण आहे, पुढं पण आहे. टेंट तुम्ही पुढं पण लावू शकता, इथं पण लावू शकता. तुम्हाला प्री वेडिंग शूट करायचं आहे किंवा तुम्हाला एखादं काही शूट करायचं असेल, कपल्स असाल, तुम्हाला एखादा शॉट कॅप्चर करायचं असेल, तुम्ही येऊ शकता आणि इकडे शूट करू शकता. खूप निसर्गरम्य वातावरण आहे.
रात्रीचा नजारा अजूनच खास होता. खडखड डॅमच्या काठावर लाईट्स आणि निसर्गाचं शांत रूप. ड्रोन वर उडत होता आणि खाली लाईट्समध्ये कॅम्पिंग अजूनच सुंदर दिसत होता. पाण्यावर पडणाऱ्या प्रकाशाच्या रेषा, झाडांभोवती गुंडाळलेले लाईट्स आणि मध्येच पसरलेली ही शांतता. शहरात मिळणारा उजेड वेगळा असतो, पण इथला हा उजेड मनाला थेट भिडणारा होता. अशा रात्री कॅमेरा जरी बंद केला, आठवणी मात्र मनात चालूच राहतात. रात्रीच्या शांततेनंतर सकाळ हळूच उजाडली. खडखड डॅमवर सूर्याच्या पहिल्या किरणांनी पाण्यावर सोनेरी रेषा काढायला सुरुवात केली. डोंगरावर पडलेला प्रकाश, हळूहळू जागा होणारं जंगल आणि शांत पाण्याचा पसारा. पाण्याच्या काठावर उभ्या असलेल्या बोटी, झाडांच्या सावलीत वसलेली ही छोटीशी वस्ती आणि निसर्गात मिळालेलं साधं जगणं. निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे सुंदर जग. वरून पाहिलं की जाणवतं निसर्ग किती विशाल आहे आणि आपण त्यात किती लहान.